सध्याच्या राजकीय व्यवस्थेमध्ये वैचारिक स्वातंत्र्याचा गळा घोटला जात आहे. विचार स्वातंत्र्य राहिलं नाही, अभिव्यक्ती स्वातंत्र्य राहिलं नाही, अशा पद्धतीची एक चर्चा आपल्या कानावर येत असेल. तर या अनुषंगानं त्यामध्ये किती खरं किती खोटं याबद्दल आपण थोडक्यात आता विचार मांडणार आहोत. तर मित्र हो, विचाराचं स्वातंत्र्य दिलेलं आहे, अविचाराचं स्वातंत्र्य दिले नाही. भारतीय संविधानाने कलम, माझ्यासमोर संविधान आहे, भारतीय संविधानाने कलम 19 मध्ये भाषण आणि अभिव्यक्ती स्वातंत्र्य आपल्याला बहाल केलेलं आहे. हे संविधान आहे. त्याच्यामुळं हे स्वातंत्र्य दिले याचा अर्थ आपल्याला बोलण्याचं स्वातंत्र्य आहे. मला आता तुमच्यासोबत बोलण्याचं स्वातंत्र्य आहे. मला आतापर्यंत कोणीच म्हटलं नाही की तुम्ही बोलू नका म्हणून. लक्षात ठेवा की बोलण्याचं स्वातंत्र्य आहे, भाषण करण्याचं स्वातंत्र्य आहे, विचार व्यक्त करण्याचं स्वातंत्र्य आहे, पण अविचार व्यक्त करण्याचं स्वातंत्र्य नाही. जे विचार व्यक्त करण्यामुळे दुसऱ्याची अप्रतिष्ठा होईल असं आपल्याला स्वातंत्र्य दिलं गेलं नाही. व्यक्तीची प्रतिष्ठा हे संविधानाचा आत्मा आहे. तुम्हाला त्या विचार व्यक्त करता येतील, चुकीला चूक म्हणण्याचं स्वातंत्र्य आहे, पण ऐतिहासिक पुरावे असताना, ते गोष्ट सत्य असताना त्या सत्याला असत्य म्हणून त्या सत्याची अप्रतिष्ठा करण्याचं स्वातंत्र्य आपल्याला नाही. हे आपण समजून घेतलं पाहिजे. पण आपल्याला स्वैराचार हवा आहे, स्वातंत्र्य नाही. मला जसं वाटेल तसं बोलू द्या, मला काही पण बोलू द्या, मला माझ्या मनात आलं तसं बोलू द्या. अरे बाबा, तुझ्या मनात आलं तसं बोल, परंतु त्या बोलण्यामुळे या देशाच्या स्वातंत्र्याला, या देशाच्या विकासाला अडथळे निर्माण होतील, की व्यक्तीची अप्रतिष्ठा होईल, असं तुला बोलता येणार नाही. लक्षात आलं? हा, एखाद्या व्यक्तीचं तुझ्याकडं जर पुरावे असतील तर हे चूक आहे म्हणण्याचं तुला स्वातंत्र्य आहे. पण ते तुझ्याकडं काहीच पुरावे नाहीत बाबा, तरी तू त्या व्यक्तीला चूक म्हणत असेल आणि मग तो व्यक्ती जर न्यायालयामध्ये गेला तर तुला शिक्षा होणार आहे. मग तू काय म्हणणार? बघा, माझा गळा घोटलाय, गळा घोटलाय. न्यायालयानं थोडंच गळा घोटला. आता तुला तुझ्याकडे पुरावे नव्हते. जी गोष्ट, एखादी गोष्ट सिद्ध करावी लागेल ना. ह्या गोष्टी समजून घेणं अतिशय गरजेचं असते मित्र. म्हणून तुम्हाला कोणतंही बोलत असताना बरेच जण असं दारू पिल्यासारखं बोलतात <clears throat> कारण ह्या देशातली जी नागरिक आहेत, ह्या नागरिकांची अप्रतिष्ठा होईल असं तुम्हाला बोलता येणार नाही. लक्षात आलं का? हा, इतरांचा सन्मान राखून, त्या व्यक्तीचा सन्मान राखून त्या व्यक्तीचं काय चुकतंय ते तुम्हाला सांगण्याचा अधिकार आहे. हे पहा, मी कोणत्या पक्षात जावं हे त्या व्यक्तीचं स्वातंत्र्य आहे. पण तो व्यक्ती एखाद्या पक्षात गेला म्हणूनच तो आपण त्याला दोषी ठरवत असू तर हे त्याच्या स्वातंत्र्यावर आपण गदा आणत आहोत. नाही, मला आता तुम्हाला तुम्ही कोणत्या पक्षात राहावं मी ठरवू नाही शकत. हां, तुम्ही ज्या पक्षात जाणार आहात आणि त्या पक्षात गेल्यानंतर तुम्ही जे काही विचार मांडणार आहात, तुम्ही जे काही ज्या विचाराचं समर्थन करणार आहात, ते मांडणारे विचार जर या देशाच्या स्वातंत्र्य, समता, बंधुत्व, न्याय, विकासाला हानिकारक ठरणार असतील तर मला ते तुमचे विचार हानिकारक आहे म्हणण्याचा अधिकार आहे. लक्षात आलं? किंवा तुमच्या पक्षाची जी काही विचारधारा असेल ती विचारधारा या देशासाठी, या देशाच्या संविधानासाठी, स्वातंत्र्य, समता, बंधुत्व, न्याय या मानवी मूल्यांसाठी, संविधानिक मूल्यासाठी हे घातक आहे म्हणण्याचा अधिकार आहे. एक जण म्हणाला मला काल की सर, आता आमच्या पक्षाचं काही खरं राहिलं नाही म्हणलं. आता या देशामध्ये आता काय उद्या लोकशाही राहतेच की नाही की म्हटलं. मला पहिल्यांदा हे लक्षात ठेवा, तुमच्या पक्षाची तुम्हाला चिंता आहे का देशाच्या संविधानाची चिंता आहे? तुमच्या पक्षाला न मानणारे लोक देखील संविधानाला मानतात हे लक्षात ठेवा. आणि तुमचं संविधान, तुमचं संविधानावर श्रद्धा असेल, संविधानातील मूल्यांवर श्रद्धा असेल, उदाहरणार्थ व्यक्तीची प्रतिष्ठा हे संविधानामध्ये महत्त्वाचं तत्व म्हणून मान्य केलेलं आहे, प्रास्ताविकेतच आहे व्यक्तीची प्रतिष्ठा.
मग तुम्ही वाटल तसं बोलत असाल, त्याची अवहेलना करत असाल, त्याचा एकेरी उल्लेख करून अपमानास्पद उल्लेख करत असाल आणि मला करू द्या म्हणजे माझं स्वातंत्र्य आहे, अबाधित राहू द्या माझं, असं कसं चालेल राजा? असं चालणार नाही ना. पहिल्यांदा काय झालेलं आहे माहिती आहे का, आपल्याला हे समजत नाही आहे की माझा गोळा घोटला जात आहे म्हणजे काय होत आहे. पहिल्यांदा आपली दादागिरी आहे की मला वाटल तसंच तू वागलं पाहिजे, मला वाटल तसंच तुम्ही विचार मांडले पाहिजे, मला वाटल तसंच तुम्ही कोणत्या पक्षात राहायला पाहिजे, मला ज्या ज्या पक्ष मला आवडते त्याच पक्षात तू राह, ज्या मला जे पक्ष आवडत नाही त्या पक्षात तू जाऊ देऊ नको, जाऊ नकोस. आता हे आपला जे ही जी दादागिरी आहे ना, ही संविधानाच्या विरोधी आहे. नाही, आपल्याला आपलं काय म्हणतंय, आपलं ते बाबा लोकांचं ते कार्ट, ही आपली मनोवृत्ती आहे आणि ही मनोवृत्ती आपल्याला त्रास द्यायला लागलेली आहे. आपण हे लक्षात घेत नाही आहोत. आपण वैचारिक प्रगल्भ असेल तर विचारात कोणते माणसं वैचारिक स्वातंत्र्य जोपासू शकतात माहिती आहे का? ज्यांच्यामध्ये वैचारिक प्रगल्भता आहे, ते मानसिकदृष्ट्या प्रगल्भ आहेत. माझा विचार चुकला आहे, तुम्ही जर सांगत असाल की तुमचा हे विचार चुकलेला आहे, या असा असा हे चुकीचं आहे, असं जर तुम्ही मला सांगत असाल आणि मी आता माझं कसं होते, मला चुकीचं म्हणलंय, चुकीचं म्हणलं, आता काही खरं नाही, अशी मी भांबावून जात असेल तर मी वैचारिक स्वातंत्र्य हे शब्दच उच्चारायला लायक नाही. लक्षात ठेवा. मला जसं दुसऱ्याचं चुकलेलं चुकलं म्हणण्याचं म्हणावं वाटते, तसं माझंही चुकलेलं चुकलं म्हणण्याचा अधिकार जर मी देत असू तरच या संविधान, अभिव्यक्ती स्वातंत्र्य, भाषण स्वातंत्र्य यामध्ये तुम्ही पडा. लक्षात आलं का? नाही तर फक्त मी म्हणाल तेच खरं आणि दुसरे म्हणताल ते खोटं, असं आपलं चालणार नाही. म्हणून संविधानानं तुम्हाला विचाराचं स्वातंत्र्य दिलं नाही, स्वातंत्र्य दिलेलं आहे ते विचाराचं स्वातंत्र्य. मग विचाराचं स्वातंत्र्य म्हणजे विचार म्हणजे काय? विचार कोण, कशाला विचार म्हणायचं? जे मत व्यक्त करण्यातून या देशाचं कल्याण होते. विचार हा कल्याणाशी संबंधित बाब आहे, लक्षात ठेवा. विचार हा विकासासंबंधित बाब आहे, लक्षात ठेवा. विचार हा मानवी मूल्याशी संबंधित भाग आहे, लक्षात ठेवा. अविचार हा अमानवी मूल्यासंबंधित भाग आहे. अविचार हे विकासाच्या आड येणारी बाब आहे, लक्षात ठेवा. मग एखादा विषय आपण हे तपासून पाहिलं पाहिजे, तो विचार माझ्या पक्षाविरुद्ध चाललाय काय, माझ्या विरुद्ध चाललाय काय, यापेक्षा तो देशाच्या हिताच्या विरोधात, मानवजातीच्या हिताच्या विरोधात चाललाय का हे मी बघत नाही आहोत. आपण बघितलं पाहिजे ना. नाही नाही नाही, माझ्या पक्षाच्या विरोधात चाललाय. आता तुझ्या पक्षाचेच विचार चुकीचे असतील तर तुझ्या विचाराविरोधात जाणार नाच बाबा. तर विचार स्वातंत्र्यामध्ये विचार स्वीकारणं हे अपेक्षित आहे, विचार करणं हे अपेक्षित आहे आणि विचार व्यक्त करणं हे वैचारिक स्वातंत्र्यामध्ये अपेक्षित आहे. लक्षात आलं? विचाराचा काही भाग स्वीकारणं आणि काही भाग नाकारण्याचं देखील स्वातंत्र्य आपण देता आलं पाहिजे. नाही नाही, स्वीकारायचं तर सगळंच स्वीकार, स्वीकारायचं नसेल तर स्वीकारू नको. एखाद्या व्यक्तीतला नाकारायचं तर पूर्णतः नाकार, स्वीकारायचं असेल तर पूर्णतः स्वीकार. ही दादागिरी झाली. अरे बाबा, एखाद्या पक्षाचे एखादं ध्येय धोरण, एखादा निर्णय मी जर म्हटलं हे बरोबर आहे, किंवा एखाद्या व्यक्तीनं मांडलेला विचार बरोबर आहे, हां त्या पक्षाचा आहे, हां त्या पक्षाकडे वळायला आता ह्यानं, हां तिकडे वळलाय, मग म्हणजे त्याच हे कसला प्रवृत्ती आहे? अरे बाबा, त्याचं योग्य ते योग्य म्हटलं तर काय? नाही नाही, त्याच्याबद्दल म्हणायचं नसते, त्याचं योग्य असलं तर म्हणायचं नसते ते, कारण ते मोठे होतात. ही विकृती आहे, संस्कृती नाही आहे. चांगल्याला चांगलं म्हणण्यासाठी अंगी चांगुलपणा लागतो, अंगी चांगुलपणा असावा लागतो. ते चांगुलपणा आमच्यामध्ये नसल्यामुळे आम्ही दुसऱ्यातलं चांगुलपण पाहू शकत नाही आहोत. ही आमची अडचण झालेली आहे. आणि मग आम्ही ओरड करत आहोत की आमचा गळा घाटला आहे, आमचं पामुख व्हायला लागलंय. नाही, आपल्याला या देशामध्ये खऱ्या अर्थानं वैचारिक स्वातंत्र्य प्रस्थापित करायचं असेल, विचाराचं प्रसारण करायचं असेल, तर चांगल्याला चांगलं, वाईटाला वाईट म्हणण्याचं धाडस आपल्यामध्ये असलं पाहिजे. फक्त एक टीकाच, काय एक टीका, कोणतीही गोष्ट बघा, टीका कशी केली जाते? आपला पक्ष असला, अर्थसंकल्प मांडला, देशाच्या कल्याणाचा अर्थसंकल्प, देश आपण पक्षात असलो त्या की मग ते जर अर्थसंकल्प मांडला की देशाच्या कल्याणाचा अर्थसंकल्प, आणि आपण त्या पक्षात नसलो, त्या दुसऱ्या पक्षानं मांडला देशाच्या अहिताचा अर्थसंकल्प. याच्यामध्ये कोणाचंच हित नाही. हे फसवा अर्थसंकल्प अमुक. अरे हे काय तुझं विचाराची स्वातंत्र्य आहे का? तू विचारी आहेस का? तू वैचारिक दिवाळखोरी लागली तुझ्या डोक्यामध्ये? हे वैचारिक दिवाळखोरीचं लक्षण. हां बाबा रे, शासनाकडे 100 रुपये होते, 100 रुपयापैकी 90 रुपये एकाच क्षेत्राकडे वळवलेले आहेत, एकाच क्षेत्राकडे वळवलेले आहेत, पण इतर क्षेत्राकडे दुर्लक्ष झालेले आहे या असं आपण म्हणू शकतो. किंवा शासनाकडे 100 रुपयेच आहेत आणि दुसरे 100 रुपयेच येण्याची शक्यता आहे, 200च रुपये असताना हे लाख रुपयाच्या घोषणा केलेल्या आहेत, तर आपण शासनाला विचारू शकतो, बाबा रे तुमच्याकडं आत्ता 100 रुपये आहेत, अजून एक 100 रुपये येण्याची शक्यता आहे, तर तुम्ही 200 रुपयाचंच घोषणा करायला पाहिजे होत्या, लाख रुपयाच्या का केलेल्या आहात सन्माननीय अर्थमंत्री साहेब, असं आपण म्हणू शकतो ना, सन्माननीय म्हणू शकतो त्यांना. आणि हे असं सांगण्याचं आपल्याला स्वातंत्र्य आहे नाही. आपण आपल्याला फक्त काय करायचं माहिती आहे का? आपल्या मनात द्वेष आहे, आपल्या मनात राग आहे, आपल्या मनात चीड आहे, आपल्या मनात मत्सर आहे एखाद्या व्यक्तीबद्दल, एखाद्या पक्षाबद्दल, की मग त्याच्याबद्दलचं आपल्याला काही चांगलं दिसत नाही आहे. मग राग, चीड, संताप आणि याच्यातून जे आपण विचार मांडतो ते विचार नसतात, अविचार असतात. जेव्हा माणूस रागात असतो, चिडलेला असतो, संतापलेला असतो, तो विचार मत्सरी असतो, ते व्यक्ती तो द्विधावस्थेत जगतो. तसे त्या अवस्थेत जेव्हा व्यक्ती विचार मांडतो, म्हणतो तो विचार मांडतोय म्हणून, पण तो अविचारच व्यक्त करत राहतो. लक्षात आलं का? म्हणून आपण हे कृपा करून लक्षात ठेवलं पाहिजे, कोणाला तरी वैरी समजून जे वागणं चालू आहे आणि वैरी समजून जेव्हा आम्ही पुढच्या व्यक्तीचं मूल्यमापन जेव्हा करतो तेव्हा माझ्याकडून पुढच्या व्यक्तीचं योग्य मूल्यमापन होऊच शकणार नाही. त्याचा पांढरा रंग सुद्धा मला काळाच दिसायला लागतो. कारण ही गोष्ट लक्षात ठेवली पाहिजे की पुढच्याला पहिल्यांदाच आपण वैरी कशाला ठरवायचं, म्हणजे एखाद्याला शत्रू समजूनच आपण त्याचं मूल्यमापन करायचं, त्यामुळं योग्य मूल्यमापन होत नाही. विचार स्वातंत्र्याचे काय फायदे आहेत बाबा, हे थोडक्यात बघूया. सत्य शोधण्यासाठी विचार स्वातंत्र्याची गरज असते.
विचार मांडा. असे विचार असे हा मला असं वाटते, पण ह्या माझ्या वाटण्याला काही ऐतिहासिक आधार आहे का, काही वैज्ञानिक आधार आहे का, त्याला काही पुरावे आहेत का, असाच माझ्या मनात परत विचार आला पाहिजे. मला वाटेल तसं मी बोललो नाही पाहिजे. लक्षात आलं? मग ते तपासलं पाहिजे, त्याचा शोध घेतला. आम्हाला वेळच नाही तपासत बसायला आणि हे करत बसायला. कोणती तरी एखादी ब्रेकिंग न्यूज येते आणि या ब्रेकिंग न्यूज येते थोबाडाला लावते ते दुसरा, काय आपलं मत आहे. अरे बाबा, त्याला आताच्या आताच कसं मत व्यक्त करेल त्या एखाद्या विषयाबद्दल, त्याला अभ्यास करू दे की. बरं, यानं तरी म्हणायला पाहिजे ना त्याला, ठीक आहे त्याचं त्याचं भाव आहे, त्याला कशाला त्या त्या पत्रकाराला काय माहीत रे याला अभ्यास आहे की नाही. तो म्हणून विषय विचारू शकतो की बाबा याबद्दल तुमचं काय मत आहे. यानं कोट घालून तयारच आहे विचार व्यक्त करायला. पण त्यांना तुम्ही म्हणा की मी आत्ताच ऐकलेलं आहे, मी त्याचा अभ्यास करतो आणि मग त्यावर माझं काय मत आहे ते तुमच्यासमोर मांडतो. नाही नाही आताच मांड असं काय तो म्हणणार नाही, किंवा नो कॉमेंट्स म्हणून अनेकदा पुढं तो विषय पुढं हाताळता येतो. पण आपल्याला घाई राहिलेली असते, आपल्याला रोज मीडियासमोर जायचं असतं. यामुळं विचार स्वातंत्र्याचा गळा घोटला जात आहे या घाईमुळं. अभिव्यक्ती स्वातंत्र्याचा गळा घोटला जात आहे. अभिव्यक्ती स्वातंत्र्य संविधानाने दिलेले भाषण स्वातंत्र्य, अभिव्यक्ती स्वातंत्र्य मलिन होऊन चाललेलं आहे. उठलं की टीव्ही कोणचा कोणताही चॅनल राव, एकमेकाविषयीचे आरोप. अरे ते आरोप करा तुम्ही, पण त्या आरोपात सत्यता असलं पाहिजे. न्याय व्यवस्था काय म्हणते, न्यायालय त्याच्याबद्दलचं काय मत आहे. न्यायालय म्हणण्याच्या अगोदरच यांना वकीलही व्हायला आहे ना न्यायाधीशही होऊन चाललाय. न्यायालयात ते प्रकरण जाण्याच्या अगोदरच हाच वकील. एक जण म्हणला की मी न्यायालयात जाणार आहे, हे चुकीचं आहे. हां ठीक आहे बाबा, चुकीचं आहे, न्यायालयाला ठरू दे ना मग. हां, हे मला चुकीचं वाटत आहे, पण याची सत्यता मला तपासण्यासाठी मला न्यायालयात जायचं आहे म्हणू दे ना. तूच वकील व्हायलास आणि तूच न्यायाधीश व्हायला लागलास आणि तुझंच तेवढं बरोबर, सगळ्याचं चुकीचं, असं कसं काय ठरेल? तर मित्रो, या दिशेनं समाजामध्ये दुसऱ्याचा मोठेपणा सहन न होण्यामुळे, दुसऱ्याचा मोठेपणा सहन न होण्यामुळे, दुसऱ्याबद्दल छोटेपणा आपण व्यक्त करत असल्यामुळे, आपल्या विचारामध्ये विसंगती येत असल्यामुळे, आपल्या विचारामध्ये चूक असल्यामुळे, तुमच्या चुका आणि विसंगती पकडून तुमच्याबद्दल जे हल्ले होत आहेत, आणि ते हल्ले म्हणजे वैचारिक स्वातंत्र्याचा गळा घोटणे नाही, तर तुमच्या वैचारिक स्वातंत्र्याचा तो पण आविष्कार आहे. तुमचं चुकीला चूक म्हणू देता की नाही?
नाही नाही नाही, मी कसं म्हणू देतो दुसऱ्याला? फक्त मीच म्हणतो तेवढंच ऐका, माझं माईक आणि माझं ऐक, एवढंच, दुसऱ्याचं काहीच ऐकायचं नाही मला. म्हणजे काही माणसाला फक्त तोंड आहे बोलायला, पण कानच नाहीत ऐकायला, अशी अवस्था झालेली आहे. दुसऱ्याचं काय ऐकून घ्यायचं नाही, समजून घ्यायचं नाही. काय त्याला समजून घ्यायला? ते आपल्या काय पक्षाचं होय की काय त्यानं त्याला समजून घ्यायला? त्याचं काय ऐकायला, त्याचं काय समजून घ्यायला? एकाला म्हटलं, बाबा ते सन्माननीय आज त्यांचं भाषण आहे आणि तुम्ही ऐका. ते आपल्या पक्षाचं होय की म्हणलं ऐकायला. आणि साहेबाला कळलं तर काय करतील म्हणलं, साहेब ठेवतील का म्हणलं जागेवर मला, त्याची भाषणं ऐकत बसला होता कार्यालयात म्हणतील की नाही म्हणला. त्या हां तसले जमना म्हणला आम्हाला, तसलं दुसऱ्याचं तिथला आवाज येतं का नाही म्हणला दुसऱ्याचा. म्हणजे असे झापडबंद लोक ह्या देशाच्या अभिव्यक्ती स्वातंत्र्याचा फार मोठा अडथळा आहे. ही गोष्ट आपण लक्षात ठेवली पाहिजे. म्हणून <clears throat> देशामध्ये ह्या वैचारिक स्वातंत्र्याचा निर्माण जर व्हायचं असेल तर तुम्हाला हे लक्ष, तुम्हाला जसं योग्य विचार व्यक्त करण्याचं स्वातंत्र्य आहे तसं दुसऱ्यालाही योग्य विचार करण्याचं स्वातंत्र्य आहे. तुमचे चुकीचे विचार असतील, तुमचे अविचार असतील, ते अविचार अविचार आहेत म्हणण्याचं स्वातंत्र्य दुसऱ्याला तुम्ही आनंदानं देता आलं पाहिजे, नाईलाज म्हणून नाही. आता काय करावं, त्याची दादागिरी आहे म्हणून मी माझं विचार मागं घेतलो. तू चुकीचा आहे म्हणून मागे घेतलास हे मान्य कर ना. नाही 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 नाही, त्याची दादागिरी चालू आहे सध्या म्हणून मागं घेतलो. नाही नाही तर असलंच मांडत गेलो आम्ही आतापर्यंत किती पण. ही गोष्ट आपण लक्षात ठेवली पाहिजे. तर आपण कुठंतरी आपण द्वेषी आहोत का? आपण द्वेषी अशा जी माणसं द्वेषी आहेत, मत्सरी आहेत, क्लुषित बुद्धीने आहेत, पूर्वग्रह घेऊन वागतात, ही माणसं वैचारिक स्वातंत्र्यातले दुश्मन आहेत. पुढच्या व्यक्तीबद्दल तुम्ही पूर्वग्रह अगोदरच ठेवत असाल तर तुम्ही काय त्यांचे विचार समजून घेणार आहात? एखादा इंग्रज व्यक्ती विचार मांडायला आहे, नाही या हरामखोरांचे विचार काय ऐकायचे आहेत, यांनी आपल्या देशावर इतकी वर्ष स्वातंत्र्य केलंय, हां त्याचं काहीच ऐकायचं नाही आणि ते सगळं चुकीचं आहे त्याचं, बस. मग त्याच्या बाबा मी म्हणलं, बाबा त्यांचे विचारच ऐकले नाही तर त्यांचे काय योग्य अयोग्य आहे आपल्याला कसं मांडता येईल? काय मांडायचं आहे आणि काय बसायचं आहे मांडायचं म्हणलं, त्याचं सगळं चुकीचं आहे म्हणला. बरं, आता असं जर असेल आणि अशी माणसं जर वैचारिक स्वातंत्र्य, अभिव्यक्ती स्वातंत्र्य, संविधान असं म्हणत असतील तर याला काय अर्थ आहे? तर आपण इतरांचे विचार अतिशय समजून घेतली पाहिजे. एखादा एक व्यक्ती एका ग्रंथावर टीका करत होता. मी म्हणलो, तो ग्रंथ वाचला का तुम्ही? काय काय वाचायचं आहे म्हणलं, ते हरामखोराने लिहिलेलं आहे म्हणलं ग्रंथ, म्हणजे ते चुकीचंच राहते म्हणलं, त्याच्यातलं सगळं चुकीचं आहे का? हा म्हणलं, सगळं चुकीचं. मग तुम्ही वाचलंय का? काय वाचायची गरज आहे म्हणलं, सगळं चुकीचं म्हणजे चुकीचं म्हणलं, विषयच नाही आता. अरे नाही वाच की काय ते वाचत काय बसायचं म्हणलं, हा घाणेरडं. आता हे आपण जर असं बोलत असू आणि त्या व्यक्तीनं जर आपल्या विरोधात केस दाखल केली, माझा हा ग्रंथ संपूर्णतः घाणेरडा म्हणलेला आहे आणि हे विचार घाणेरडे आहेत का, त्यानं पब्लिक समोर ठेवला किंवा न्यायालयासमोर ठेवला, तर तू जातोस की नाही अडचणीत? जाऊ दे म्हणला, अडचणीत जाऊ दे, कुठेही जाऊ दे, मरून जाऊ दे म्हणला, आता काहीच नाही म्हणला, तुरुंगात जायची माझी तयारी आहे म्हणला, कुठेही जायची माझी तयारी आहे म्हणलं आता, पण मी म्हणणार म्हणला तसं. आता हे काय विचार स्वातंत्र्यासाठी नागरिक तयार झालेत का? अभिव्यक्ती स्वातंत्र्याचे नागरिक याला म्हणतात का? हे आपण कुठंतरी विचार करण्याची गरज आहे. मग लक्षात ठेवा, जेव्हा आपण विचार स्वातंत्र्य, अभिव्यक्ती स्वातंत्र्यची भाषा करतो, पण दुसऱ्याचं स्वातंत्र्य आपण मान्यच करत नसू आणि दादागिरी करत असू, तर पुढची माणसं मग मुद्द्याचं सोडून गुद्द्यावर येतात, मग हल्ले होतात. ही गोष्ट आपण लक्षात ठेवली पाहिजे. हां, आपले जर विचार योग्य असतील, आपली मांडणी योग्य असेल, तर अशा मांडणीच्या बद्दल जर आपल्यावर कोणी टीका करत असेल, जर हे चुकीचं, आपल्याला न्यायालयात जाण्याचं आणि स्वातंत्र्य आहे आणि आपलं विचार मान्य करणारे, आपले विचार ज्यांना योग्य वाटतात अशा माणसांचं संघटन करून आपले विचार जोपासायचे असतात. लक्षात आलं? तर हे आपलं संघटनसुद्धा विचार पुढे नेण्यासाठी अतिशय घटक आहे, आवश्यक घटक आहे. तर मित्र, या विचार स्वातंत्र्याच्या अनुषंगानं काही महत्त्वाचे विचार आपल्यासमोर मी मांडण्याचा प्रयत्न केलेला आहे. हे जर आपल्याला योग्य वाटले तर योग्य म्हणा, तर याच्यात काही चुकीचं आहे असं वाटलं तर चुकीचं आहे म्हणा, तुम्हाला पूर्ण स्वातंत्र्य आहे. धन्यवाद. <clears throat>